दिवा ताई जाणार नाही तो.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आई साहेबांचा
विजय असो.
तुम्ही हे करता का? हे दिवा घ्या असा.
हा, दिवस घ्या आता.
तुम्ही माजी सरपंच आहे.
सर फोन आला.
एक महिला घ्या ना. घेतलं का? तुम्ही घ्या. हो सर. सर, तुम्ही घ्या. एक जण घ्या ना, एक जण या ना.
या दोघी तिघी घ्या.
तू घ्या ना. हो ना, घ्या ना. ते आहे. होय, पलीकडून आहे ना एक.
यांचं सरांचं नाव दे.
भले त्याचे काही महत्त्व असं कोणाचं, पण बुके जास्त घेतले पाहिजे असं मला वाटतं. घोरपडे ताईचा सत्कार सुद्धा ताईंनी करावा अशी मी ताईंना विनंती करतो. ताई, खुर्ची नाही का तुम्हाला? ए बाळा, बसा ना ताई. ताई करताय.
टाळ्या.
वाजा कंदील चिन्ह
कोणाचं? नाही, मॅडम.
म्हणजे तुमच्यापर्यंत ते प्रशिक्षण ट्रेनिंग आलेली, फक्त तुम्हाला सात दिवस वेळात वेळ काढून त्याचा पूर्ण फायदा घ्यायचा आहे प्रशिक्षणाचा. आणि प्रशिक्षण घेऊन सुद्धा म्हणजे घरी बसायचं नाही, हे सर तुम्हाला रोजगार उपलब्ध करून देणार आहे. तुमच्यातल्या ज्या महिला.
माझे नाव चेतन सोनवणे. मी आदिवासी विकास निरीक्षक या पदावरती एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प छत्रपती संभ संभाजीनगर येथे कार्यरत आहे. तर आपल्या आदिवासी विकास विभागामार्फत राज्यस्तर, जिल्हास्तर किंवा केंद्र स्तरीय अशा विविध प्रकारच्या आपल्याला बजेट भेटत असतो. तर त्यापैकी आपण सध्या जे प्रशिक्षणासाठी आपण हजर झालेलो आहे, तर एक न्यूक्लियस बजेट केंद्रीयवर्ती अर्थसंकल्प योजना, तर याच्यात तीन प्रकारच्या योजना असतात. एक वैयक्तिक लाभाच्या असतील, दोन नंबरच्या योजना राहतात ब गटातल्या प्रशिक्षणाच्या योजना, आणि तीन असतात उत्पन्न वाढीच्या योजना. तर सद्यस्थितीत आपल्या कार्यालयामार्फत वैयक्तिक लाभाच्या देखील विविध योजना निघालेल्या आहेत, त्यांचे देखील अर्ज स्वीकारणं सुरू झालेलं आहे. आणि आपलं जे बचत गट विविध प्रकारचे जे आपण अनुदान देऊ शकतो, मंडप साहित्य खरेदी करण्यासाठी असेल, तर आता सद्यस्थितीत आपल्याकडे एक योजना सुरू झालेली की पापड खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य देणे बचत गटाला. तर अशा विविध प्रकारच्या योजना आपल्यामार्फत राबविल्या जातात. आणि चौका अंतर एवढं नाही, संभाजीनगरपासनं पाच सात दहा किलोमीटर अंतर आहे. तर ऑफिसच्या देखील तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये राहा. कुणाला या योजनेबद्दल माहिती हवी असेल, डॉक्युमेंट काय लागत असतील, तर माझा देखील कॉन्टॅक्ट नंबर घेऊन घ्या. तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याण्णव एकवीस पंचवीस तेरा अठ्ठावीस. काही अडचण आली तर मॅडम पण आहेत, तसं मॅडम त्यांच्याशी समन्वय साधा.
महिलाला तुम्ही शुभेच्छा काय देशाल सर आज?
महिलांना आज योगायोग म्हणावा की काय, महिला दिनाच्या निमित्ताने आपण महिला बचत गटांसाठी ही कार्यशाळा सुरू केलेली आहे. तर मी एकच त्यांना सांगू इच्छित इच्छितो की ही ह्या प्रशिक्षणाचा लाभ घ्या आपण, पण इतर देखील प्रशिक्षण असतील, योजना असतील, यांचा देखील तुम्ही लाभ घ्यावा आणि अधिकाधिक सक्षम कधी कसे व्हाल ते देखील.
इथून तुम्ही पुढे अजून काय करशाल समजा तुमच्या ह्याच्यापासून का महिलासाठी?
हां, महिलांसाठी आता मी ज्या योजना सांगितल्या त्या देखील योजना आपल्याकडे सुरू झालेल्या आहेत. तर आपल्या एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प संभाजीनगर अंतर्गत एकूण आपल्या आठ शासकीय आश्रमशाळा कार्यरत आहेत. तर आपले सिल्लोड तालुक्यात हट्टी येथे एक आहे, कन्नड तालुक्यातील वडनेर, ब्राह्मणी, नागर अशा आपल्या संभाजीनगरमध्ये पाच आहेत आणि तीन शासकीय आश्रमशाळा आपल्या बीडमध्ये आहेत. तर आता आपलं जूनमध्ये देखील म्हणजे आता ॲडमिशन सुरू होतील पुढच्या महिन्यापासून, एप्रिल मेपासून. तर तेथे देखील आपले जे लहान मुलं असतील त्यांचं ॲडमिशन करा, कारण की विनामूल्य आहे तिथं सर्व डिपार्टमेंटकडनं शूज असतील.
आपल्या इथं आश्रमशाळा आहे ना चौक्यामध्ये का? चौक्यामध्ये शाळा आहे ना आपल्या आश्रमशाळा.
हां, चौक्याला अनुदानित आश्रमशाळा आहे आपली, पण शासकीय आश्रमशाळेत इथं तर ठीक आहे, जवळ इथं बी घ्या तुम्ही, असं माझं म्हणणं नाही.
हा. हा हा आम्ही
परंतु शासकीय आश्रमशाळेत देखील म्हणजे कसं राहतं की सकाळी मुलांना उठल्यानंतर नाश्ता, दररोज एक फळ ऋतुमानानुसार, जेवण, परत आपल्याकडे आता वसतिगृह, आश्रमशाळा इमारत असेल, या देखील मंजूर झाल्या, बऱ्याच प्रमाणात त्या बांधकाम देखील झालेले आहे. तर लाभ घ्यावा एवढी विनंती आहे माझी.
संभाजीनगर जिल्ह्याचे महानगर प्रमुख, शिवसेना शिंदेगट. माझं नाव शारदा कैलास घुले. म्हणजे माझं गेले तीस वर्ष सामाजिक कार्य चालू आहे. म्हणजे पक्षाची जबाबदारी तर आहेच माझ्याकडं, पण समाजाप्रती आपली एक काहीतरी जबाबदारी आहे. म्हणजे माझी काय सगळ्यांची आपली एक समाजाप्रती म्हणजे काहीतरी जबाबदारी का आपण समाजासाठी सुद्धा काहीतरी केलं पाहिजे. आणि परत महिला दिनाच्या सर्व इथं ज्या महिला उपस्थित आहे यांना सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महिला दिनाचा आपण म्हणजे काय म्हणतो वेळ साधून जे आपली साई बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आहे या माध्यमातून मधमाशी मधमाशी पालन कशी करायची, मध कसा तयार करायचा, या याच्यामधून आपण महिलांना प्रशिक्षण सात दिवस प्रशिक्षण ट्रेनिंग देणार आहे का मध कसा तयार करायचा. कारण की मध हा म्हणजे प्रत्येक आपल्याला सिटीला प्रत्येक ठिकाणी मध मिळतो, पण ग्रामीण भागातून आपण स्वतः मध कसा तयार करायचा. आणि मध हा म्हणजे एकदम शुद्ध मध आहे, म्हणजे याच्यात काय म्हणतात भेसळ वगैरे काहीच नाही. कारण की शुद्ध मिळणं म्हणजे एक आता सध्याच्या काळामध्ये म्हणजे खूप महत्वाची, कारण आपण प्रत्येक मध बघतो सगळ्याच्यामध्ये भेसळ राहते, पण आपण हे प्रशिक्षण महिलांना देणार का बा शुद्ध मध कसा तयार करायचा.
महिला दिन आहे मॅडम, महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याला तुम्ही काय सांगशाल?
महिला दिनानिमित्त मी तर सांगणार का बाबा, म्हणजे सांगायचा उद्देश असा, परवाच्या दिवशी जे आपलं चिकलठाणा एरियामध्ये ज्या महिलांवर एकोणीस चाकूचे जे वार झाले आणि तिला अक्षरशः साडेतीनशे टाके पडलेले, ती सध्या एम जी एम हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी झुंज करू लागली ती महिला. कारण स्वतः मी जाऊन व्हिजिट केली तिथं. काल आम्ही पो ग्रामीण पोलीस आयुक्तालय तिथं सुद्धा एक निवेदन दिलं पोलीस आयुक्त साहेबांना, सी पी ए साहेबांना, का बा महिला ही सुरक्षा पाहिजे. महिला दिन तर आज आहेच, पण महिला खास म्हणजे मी शासनाला हो गृहमंत्री यांना सुद्धा एक निवेदन देणार आहे, आम्ही आमदार साहेबाला पण एक निवेदन देणार आहे का बा महिला ही सुरक्षा पाहिजे. कारण की दिवसेंदिवस महिलांवर इतके अत्याचार वाढत चाललेले. आता परत पुण्याची जी एक एस टी महामंडळामध्ये जी घटना घडली तिथं सुद्धा आम्ही आपले बस स्टँड आहे संभाजीनगरचं, तिथं सुद्धा आम्ही व्हिजिट केली. पाच पन्नास महिला स्वतः जाऊन बस चेक केल्या, तिथल्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या का बा महिलांसाठी कशी सुरक्षा पाहिजे आणि जे तुमची रात्रीची वेळ ज्या बस वगैरे ज्या उघड्या राहतात त्याच्यावर सुद्धा तुम्ही कशी कारवाई करायची, तुम्हाला काही सहकार्य लागलं पोलीस डिपार्टमेंटचं ते सुद्धा आम्ही द्यायला तयार आहे का जे करून रात्रीचे एक पोलीस डिपार्टमेंट दामिनी पथक एक व्हिजिट मारणार, कारण कुठतरी महिला ही सुरक्षित पाहिजे.
कारण की ते आत्ताच हे दोन दिवस आठ दिवसामध्ये इतके प्रकरण घडले. कारण ती महिला जर बघितली ना, ती इतकं म्हणजे अक्षरशः आम्हाला डोळ्याला म्हणजे पाणी आलं का तिचे इतके वार अंगावर हे केलेले. आणि त्या नराधमाला मी तर म्हणते शासनाला मी विनंती करते का असे जे क्रूर पराक्रम करतात, तो मुलगा एकोणीस वर्षाचाच आहे, ती महिला पस्तीस वर्षाची, तो, तो मुलगा एकोणीस वर्षाचा आहे. तर मी तर म्हणते त्याला फाशीची शिक्षा केली पाहिजे शासनाने. कारण की याच्यावर म्हणजे ओझ पडलेलं नाही. त्यांना गुन्हेगाराला काय वाटतं, मी गुन्हा करतो, चार महिने तीन महिने जेलमध्ये राहिलो परत सुटून येतो. तर याच्यावर शासनाने कठोर कारवाई केली पाहिजे.
सगळ्यात प्रथम आपल्याला म्हणजे आज महिला दिन असल्यामुळे आपण एकत्र जमलो, एक मध संकलन हे प्रशिक्षण घेण्यासाठी इथं जमलेलो आहे. तर हा एक एकदम चांगला योग आलेला आहे. आज महिला दिन पण आहे आणि एक प्रशिक्षण आपण सुरुवात करतोय, काहीतरी नवीन सुरुवात करतोय. तर सगळ्यांना म्हणजे सगळ्या महिलांना मी खूप शुभेच्छा देते आज महिला दिनाच्या. आणि बचत गटामध्ये आलं तर आपण काहीतरी करू शकतो हे या प्रशिक्षणातून तुम्ही दाखवून द्या, हे मी सांगेल बचत गटाच्या.